नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 30 सप्टेंबर 2025 आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला उघडीप मिळालेली आहे आणि या उघडीपीतसुद्धा 10 ते 15% भाग हा हलक्या स्वरूपाचा, मुळवणी स्वरूपाचा पाऊस हा चालूच आहे. जसं की छत्रपती संभाजीनगरला 1362 गावांपैकी जवळपास 200 गावांना हा हा फटकारा होतोय, हा हलक्या स्वरूपाचा मुळवणी स्वरूपाचा पाऊस होतोय. बघा शेतकरी मित्रांनो, या फटकारा जो आहे हा 2 ते 5च्या दरम्यान दररोज होतोय. म्हणजे कालचाही मी जेव्हा वाशिम जिल्हा, जवळपास वाशिम, परभणीचा काही भाग, जालन्याचा काही भाग या भागांकडे, बुलढाण्याचा काही भाग या भागांकडे जेव्हा बघितलं तेव्हा तिकडेसुद्धा बऱ्याच ठिकाणी फटकारे चालू होते. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला या उघडीपीत हे फटकारे चालूच असणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर आपल्याला 3 तारखेपर्यंत शेतीचे कामे करून घ्यायची आहे. पूर्व विदर्भाकडं तर मात्र 3 तारखेलाच जवळपास गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या भागांना 3 तारखेलाच पावसाला सुरुवात होईल. 4 तारखेला ह्या पुन्हा 6 जिल्हे आणि त्याच्यात पुन्हा यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत, म्हणजे 4 तारखेला हा संभाजीनगरपर्यंत पाऊस येतोय. पण हा पाऊस पडत असताना सर्व कव्हरिंग होणार नाही. त्याच्यात काही भाग घेईल, काही भाग सोडून देईल, काही भागांना नुसता हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल, काही भागांना पेंडवणी, काही भागांना चांदणबरी स्वरूपाचा. ही सिस्टम फार मोठी नाही, कारण की ही सिस्टम जेव्हा बनली विशाखापट्टणमपासून ती पूर्व भारताकडं एंटर होती आणि त्याच्यातून काही रेमिनंट्स म्हणजे त्या सिस्टममधले त्या लो प्रेशरमधला काही भाग हा महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे आणि महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा झाला आणि जवळपास उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राला पावसाचा जोर कमीच राहणार आहे. मराठवाडा आणि पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागांना मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता जवळपास 4, 5, 6, 7 या 3-4 दिवसांमध्ये आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या सध्याच्या फटकारे जे चालू आहे या फटकाऱ्यांमध्ये आपल्याला 3 तारखेपर्यंत आपल्या शेतीचे कामे करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पिकांचं नुकसान होणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घ्या. आणि हा जो पाऊस येतोय हा पिकांचं नुकसान करणारा नाही याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. फार तर फार पेंडवणी ते चांदणबरी स्वरूपाचा, चांदणभरीपेक्षा हा मोठा पाऊस छत्रपती संभाजीनगरला व उत्तर महाराष्ट्राला नाही. मोजक्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो, पण मध्यम स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. पेंडवणी स्वरूपाचा, चांदणबरी स्वरूपाचा अशा टाईपचा पाऊस आहे. काही ठिकाणी तर नुसता हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल, तर काही गावांना हा पाऊस होणारसुद्धा नाही. अशी ही सिस्टम आहे, कारण की ही सिस्टम फार स्ट्रॉंग नाही, त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस येतोय. 3 तारखेलाच पूर्व विदर्भ इकून एंट्री मारेल, पश्चिम विदर्भ 4 तारीख आणि इकडं मराठवाड्याचा बी नांदूर, हिंगोली, लातूर, परभणी, धाराशिव नाही, धाराशिव 5 तारखेपर्यंत कव्हर होईल आणि बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत 4 तारखेला हा पाऊस येईल. छत्रपती संभाजीनगरला 4 तारखेला सर्वदूर पाऊस पडणार नाही, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. दुपारनंतर हा पाऊस पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. 3-4 तारखेला सुद्धा शेतीचे कामे चालणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कामं करत असताना मात्र 3च्या अगोदर आपलं जेवढं काम झालं असेल, जर सोयाबीन सोंगलेली असेल तर ती गोळा करून घ्यायची, झाकून ठेवायची. जर मक्का सोंगली असेल तीसुद्धा 3च्या अगोदर दररोज झाकून ठेवायची आहे. आणि मक्काच्या कणसाला या फटकाऱ्याने काही एवढा फरक पडत नाही, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण की त्याचा पापुद्रा ओला होण्या इतका किंवा त्याच्या कणसाच्या आतमध्ये पाणी जाईन इतका मोठा पाऊस सध्याच्या कंडिशनला नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. धन्यवाद.